Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्तचरणी हीच प्रार्थना, देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी ठेव, मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तर पहाटेची 5ची वेळ आहे. आज मी लवकर उठले, तर रात्री उशिरा झोपूनही लवकर उठले, कारण आज जवळपास 100 ते 120 सँडविच बनवायचे होते. ते कशासाठी ते तुम्हाला सांगेनच. तर हे पहा, झोप तर अजिबात पूर्ण होत नाही, पण फ्रेशनेस असतो, तुम्ही चेहऱ्यावर बघू शकताय माझ्या. तर पूर्ण काळोख आहे. तर आज बऱ्याच दिवसानंतर इतक्या लवकर उठले. हल्ली पहाटे उठते, पण आज जरा जास्तच लवकर उठले. सूर्यही उगवलेला नाही आहे. तर कामाची कोणतीही सुरुवात असताना प्रार्थनेने करते, कारण त्यामुळेच मी जसं तुम्हाला म्हटलं की तुम्हालाही प्रश्न पडतो की इतकं सगळं कसं मॅनेज करते ती, तर ते एक म्हणजे परमेश्वराचं सहाय्य आहे. नेहमी काही करताना येशूची प्रार्थना करते, त्याला म्हणते तूच मला सहाय्य कर, कुठेही अडायला वगैरे देऊ नको. तर आधी कढई वगैरे धुवून घेते. तर मोठी कढई घेतलेली आहे. तर आशूचा आज लास्ट पेपर आहे आणि स्कूलचा लास्ट डे आहे. तर बरेच दिवस मागे लागलेला आहे की मम्मा माझा स्कूलचा लास्ट डे असला की सगळ्या फ्रेंडसाठी तू काहीतरी देशील का? तर हे पहा, जे उकडलेले बटाटे होते ना, त्यामध्ये हार्ट शेपचा असा हृदयाच्या आकाराचा बटाटा होता आणि त्यामुळे खूप छान वाटलं. तर छान असं मनामध्ये ठरवायचं, आनंदी राहायचं आणि सगळ्या गोष्टी करायच्या. तर आशूला मी बोलले तुझी नक्की काय इच्छा आहे? तर मम्मा माझ्या मग मी विचारलं त्याला की 4-5 मित्रांसाठी घेऊन जाण्यापेक्षा तुझ्या क्लासमध्ये किती मुलं आहेत? तर मम्मा तू देणार काय इतक्या सगळ्यांसाठी? म्हणलं हो देईन, त्यात काय. तर त्यालाही माहिती आहे की मम्मा आपली नाही म्हणणार नाही, पण बिझी असते मी, मला वेळ भेटत नाही, त्यामुळे त्याला देखील कसं विचारू असा प्रश्न होता. पण त्याची खूप इच्छा होती, कारण रोज मी त्याला काहीतरी वेगवेगळं बनवून देते. तर त्याचे मित्र म्हणत असतात तुझी मम्मा छान स्वयंपाक बनवते, रोज काहीतरी वेगळं असतं. तर त्याने एक त्याची इच्छा होती की लास्ट डेला काहीतरी द्यायचं आणि मग त्याच्या मनातली इच्छा ओळखली आणि मी म्हटलं क्लासमध्ये किती मुलं आहेत, टीचर्स किती आहेत विचारून ये आणि टीचरांना सांगून ये, मी तुला बनवून देते. तर सध्या घरातलं जे वातावरण आहे किंवा पप्पांची तब्येत, त्यामुळे त्यालाही लहान जरी असलं तरी समजतं. पण मी म्हटलं ठीक आहे, दुःख येत जातात किंवा ती काय राहणारी गोष्ट नाही आहे आणि येशूदयेने सगळं काही मॅनेज होतं, बनवू शकते. त्यामुळे मी म्हटलं ठीक आहे बनवते. इतका खुश झाला तो आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा होता. तर जबाबदाऱ्या तर पार पाडाव्या लागतात, पण त्यासोबत मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद महत्त्वाचा असतो. हातामध्ये थोडं माझे हाल खूप होतात, माझी झोप वगैरे पूर्ण होत नाही. पण मी जसं सांगितलं, आपण जे करतो कष्ट किंवा एखादी मेहनत करतो ती कधीच व्यर्थ जात नाही आणि निरपेक्षितपणे सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर त्याचं फळ भेटतं. आणि ह्या गोष्टी मी याआधी सांगितलं, मला स्वयंपाक करायला खूप आवडतं. तर आठवण आली मला लोणूची वगैरे किंवा दीदीचं पण काहीतरी असायचं तेव्हा, तर पटकन कोणी फ्रेंड्स वगैरे येणार असेल, काय बनवायचं असेल तर ते कॉन्टॅक्ट माझ्याकडे होतं. कारण मी खूप लहानपणापासून स्वयंपाक करायला शिकले, मला आवड असल्यामुळे वेगवेगळं काहीतरी ट्राय करायचे. लोणूच्या मैत्रिणी आल्या किंवा लोणूचा बड्डे जरी असला तरी मी लहान असले तरी भरपूर क्वांटिटीमध्ये बनवायचे काही ना काहीतरी.
तर आता त्या दिवस म्हणजे किती पटकन दिवस निघून जातात. आणि आज माझ्या मुलासाठी मी बनवते. तर रात्री झोपताना उशीर झाला, कारण मेडिकलमधून जायला मला 11:30 होऊन गेलेले. थकायला झालेलं, डोक्यात एकच विचार होता की सकाळी जर चुकून जाग नाही आली, झोपून राहिले ना, आशिवला टिफिन नाही दिला तर काय करायचं. तर 7:15 वाजता त्याला बाहेर पडावं लागतं, कारण एक्झाम्स असल्यामुळे स्कूलचं टायमिंग अजून लवकर आहे. तर हे सगळं मॅनेज करायचं होतं. तर 5 वाजता उठले, आवरलं. तर मम्मीने 4:30 वाजता उठून बटाटे शिजवून ठेवलेले. आता काय होतं ना की गरमीचे दिवस आहेत, त्यामुळे आधी करून ठेवलं तर बटाटे खराब वगैरे होतात, त्यामुळे सकाळीच केलं. बटाट्यांच्या साली काढून छान त्याच्या सुरीने बारीक बारीक करून घेतलेलं, खूपही बारीक नाही, थोडंसंच. आणि त्यामध्येच काय केलं ना, कढईमध्ये थोडं तेल घातलं, तेलामध्ये तो बटाटा परतून घेतला, त्यामुळे फ्लेवर छान येतो. आणि थोडेसे चिली फ्लेक्स घातलेले आहेत, मीठ घातलेलं आहे. तर एखादा पदार्थ आपण कोणासाठी करतो किंवा कोणत्या वयोगटाच्या व्यक्तींसाठी करतो त्यावर ते पदार्थ ठरवायचे असतात चव. तर आता ही लहान मुलं आहेत, त्यामुळे मुलं काही जास्त तिखट खात नाहीत, म्हणून मी थोडे चिली फ्लेक्स घातले चव येण्यासाठी आणि मीठ घातले. अगदी सिम्पल स्टफिंग आहे पण छान आहे. यामध्ये अजून चीज वगैरे घालायचं आहे. तर सगळे जे ब्रेड आहेत ते अरेंज करून घेते. तर मेडिकलच्या समोरच एक बेकरी आहे म्हणून बरं रात्री आणि आता सध्या शशीही नव्हते आणून द्यायला. आणि पप्पांची कमतरता तर इतकी जाणवते, कारण आधी जरा काय असलं की म्हणजे हे आणून दे ते आणून दे. तर आता खूप साऱ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. तर मी रात्री येताना मग मेडिकल बंद व्हायच्या आधी जाऊन पुढून पटकन ब्रेड, चीज, बटर जे लागणार होतं ते घेऊन आले. तर एका वाटीमध्ये हा चीज सॉस आहे. तर मेयोनीज करायची होती पण वेळ नव्हता, त्यामुळे चीज सॉस होता तो घेतलेला आहे थोडा. आणि एका वाटीमध्ये केचप आधीच काढून ठेवलं आहे. हातासरशी सगळी तयारी करून घेतली ना तर पदार्थ म्हणजे कितीही जास्त प्रमाणात करायचा असू दे, अजिबात कंटाळा वाटत नाही किंवा घाई गडबड होत नाही. तर सगळ्या ट्रेमध्ये, डिशमध्ये ब्रेड असे अरेंज करून घेतलेले आहे, जेणेकरून सोपं पडेल. स्टफिंग तरी तयार झाले, आता फक्त त्यामध्ये चीज वगैरे घालायचं आहे. तर बटाटा साधारणतः वाफ कमी झाली की मग त्यामध्ये चीज घालेन, नाहीतर जे मोझरेला चीज वगैरे आहे ते खूप असं चिकट चिकट होईल, मेल्ट होईल त्यामध्ये. तर एक एक करून असं चीज किसत घातलं ना, बसलं ना की वेळ जाणार आणि ते सगळं ते ब्रेडवर कमी आणि बाजूला आजूबाजूला जास्त पडतं. त्यामुळे हे बघा, इथे जवळपास पाव किलोच्या प्रमाणात हे मोझरेला चीज आहे ते घातलेलं आहे. आणि ह्या प्रोसेस चीज आहे, हे एक 4 क्यूब घातलेलं आहे. तर मुलांना चीज सँडविच खायला खूप आवडतं, तर ही एकदम सोपी आणि बेस्ट पद्धत आहे, चव खूप छान लागते. तर सँडविच वेगवेगळ्या पद्धतीने करता येतं, पण मुलांसाठी करताना शक्यतो असं करायचं. आलू टिक्की कशी असते ना तसाच फ्लेवर येतो, कारण बटाटा पण तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. फक्त इथे मी चिली फ्लेक्स कमी घातलेत, जर मोठ्यांसाठी हवं असेल, चटपटीत बनवायचं असेल, चिली फ्लेक्स जास्त घालायचे.
आणि आवडीनुसार काहीतरी चटपटीत मसाले वगैरे, जसं मॅगी मसाला असेल, पेरी पेरी मसाला असेल, काहीतरी ॲड करू शकता. इथे मी मुलांसाठी अगदी सिम्पल बेस ठेवलेला आहे. तर चीज वगैरे घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. ते पहा थोडंसं स्टिकी असं झालेलं आहे ते स्टफिंग चीजमुळे. तर सगळे ब्रेड असे छान अरेंज करून घेतलेत. तर तुमच्या बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की एवढं सगळं कसं काय मॅनेज होतं. तर स्वयंपाकाची आवड मला लहानपणापासून आहे आणि मोठमोठ्या प्रमाणामध्ये जेवण करायचं म्हटलं तरी मला माहीत नाही, मी काही शिकलेले नाही आहे, पण अंगभूत काही गुण असतात. तर माझी मम्मी उत्तम सुगरण आहे आणि त्यामुळे ते कुठेतरी गुणधर्म आलेले आहेत. तर सगळ्या ब्रेडला छान केचप लावून घेते. तर अगदी पुसट पुसट केचप लावून घेते, कारण खूप केचप वगैरे लावलं तर ब्रेड असे ओलसर होतात आणि खायला मग कंटाळा येतो खूप. म्हणजे सगळ्यांनाच केचप जास्त आवडेल असं नाही. तर मी कमीत कमी लावलेलं आहे जेणेकरून चवही छान येईल आणि खूप तो ब्रेड असा ओलसर होणार नाही. तर इथे जवळपास म्हणजे 1 किलो बटाट्यांमध्ये 50 सँडविच आरामात होतात. म्हणजे पूर्ण असे बघायला गेले तर 25 असे मोठे सँडविच आणि त्याचे 2 भाग केले तर 50 असे. तर इतक्या मोठ्या जेवणाचं प्रमाण कसं समजतं किंवा कसं ठरवायचं प्रमाण, हे तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला तशी कमेंट नक्की करू शकता. तर हे बघा, सगळ्या ब्रेड स्लाइसला केचप लावून झालेला आहे आणि आता याच्यावर जे काही स्टफिंग केलेलं आहे बटाट्याचं ते लावायचं. तर अगदी खूप असं लगदा लावून घ्यायचा नाही पसरट, आणि खूप असं पुसटही लावायचं नाही. तर अंदाज घ्यायचा की एका ब्रेडच्या स्लाइसला किती स्टफिंग पुरेसं होतं. तर मी एक चमचा घेतले आणि त्या अंदाजे तितकं स्टफिंग मी लावून घेतलेलं आहे. तर ब्रेडला छान स्टफिंग लावून घ्यायचं. तर मसाला टोस्ट सँडविच वगैरे पण सोपंच आहे, फक्त थोडी प्रोसेस वेगळी आहे. तर जसं मी सांगितलं, आपण कोणासाठी कोणता पदार्थ करतोय त्यावर त्या पदार्थाची चव वगैरे अवलंबून असते. तर सगळ्या ब्रेड्सला जे स्टफिंग आहे ते लावून घेतलेलं आहे. तर इथे मी एका वेळेस जेवढे जमतील तितके केलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही अजून ब्रेड शिल्लक आहेत आणि स्टफिंगही शिल्लक राहिलेलं आहे. मी करताना स्टफिंग जास्त करते, जेणेकरून जर ते शिल्लक राहिलं तर त्याची आलू टिक्की किंवा जे नगेट्स वगैरे असतात किंवा पोटॅटो बॉल्स ते करून फ्रीझरमध्ये ठेवता येतात. आता एकेका स्लाइसला मी थोडं थोडं चीज स्प्रेड म्हणजे चीज सॉस लावते आणि हे सँडविच मग आपलं बंद होतं दुसऱ्या साईडने. तर दोन्ही साईडला सॉस म्हणजे केचप आणि जर हे लावलं आपण चीज स्प्रेड किंवा मेयोनीज वगैरे तर सँडविच ओलसर होतं आणि प्रत्येकाच्या आवडीवर आहे. तर आशूला मी हे एका डब्यामधून पॅक करून स्कूलमध्ये सगळ्यांसाठी देणार होते. जास्त केचप वगैरे लावलं तर सध्या इतकं ऊन वाढलेलं आहे त्यामुळे जेवण पटकन खराब होतं.
त्यामुळेच मी आदल्या दिवशी तयारी केली नाही. दोन साईडला दोन पॅन ठेवलेले आहेत आणि बटर मी जो बटरचा डब्बा होता त्यामध्ये काढून ठेवलं. तर या पेपरला भरपूर सारं बटर शिल्लक होतं, त्यामुळे मी तेच पॅनला लावलेलं आहे, कारण काही वाया घालवायचं नाही. तर यामध्ये कंजूसपणा असं काही नाही आहे, पण आहे ते आहे. तर हे बघा, हळूहळू प्रकाश यायला सुरुवात झालेली आहे. मग अशी पूर्ण काळोख होता. तर कोणतीही तयारी नसताना अगदी कमी वेळेमध्ये झटपट सगळ्या गोष्टी होतात. जर तुम्हाला म्हणजे फास्ट जमत नसेल तर जरा लवकर तयारी करायची. तर पावसाळा किंवा हिवाळा असेल तर आदल्या दिवशी बटाटे उकडून किंवा त्याचा जो मसाला आहे तो करून फ्रीजमध्ये ठेवला तरीही चालतं. पण आता ऊन गरमी इतकी वाढली आहे, त्यामुळे खराब वगैरे झालं तर टेन्शन येतं आणि लगेचच आता पदार्थ खराब होत आहेत. त्यामुळेच मी ते रिस्क घेतलं नाही, कारण जरी उशिरा उठले असते तरी पटापटा होतात या गोष्टी. तर हे बघा, दोन्ही तव्यांना छान बटर लावलं आहे. बटर लावून त्याच्यावर एक एक असे हे सँडविच बनवायला ठेवलेले आहेत, कारण टोस्ट करून घेणार आहे ते. तर माझ्याकडे ग्रिल पॅन आहे, पण तो एकच आहे. मग ग्रिल पॅनमुळे छान त्याच्यावर अशा त्या रेषा येतात. तर मग एक एक करून करायला गेलं आणि त्यामध्ये 2 किंवा 3च ब्रेड बसणार ते. मुलांचं कसं असतं की एकाला वेगळं एकाला वेगळं असं त्यांचा हिरमोड व्हायला नको, त्यामुळे मग मी ह्या दोन्ही तव्यावर प्लेन टोस्ट करून केलेले आहेत ते. तर जेवणाचा अंदाज कसा बांधायचा किंवा ते प्रमाण कसं ठरवायचं हे म्हणजे शिकत शिकत जमायला लागलं. विचारायची तशी गरजच लागली नाही. अगदी कोल्हापुरी पद्धतीचा मसाला म्हणजे चटणी असू दे किंवा बाकी जेवणाचं प्रमाण असू दे, म्हणजे शिकले ते. जसं मी सांगितलं, माझी मम्मी सुगरण आहे, त्यामुळे ते गुणधर्म आले असतील. आणि आम्हाला सगळ्यांना जेवण करायला काहीच प्रॉब्लेम वाटत नाही, मग ते नॉनव्हेज असू दे व्हेज असू दे. तर माझ्या डिलेवरी म्हणजे माझे जे डोहाळे जेवण होतं आशूच्या वेळेस, मी प्रेग्नंट होते त्यावेळेस, तर अक्षरशः माझा 7वा महिना पूर्ण होत आलेला, त्यावेळेस मी त्या स्थितीमध्ये जवळपास 200 लोकांचं जेवण तयारीनिशी केलेलं. तर एक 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 किस्से तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे बघा, हे दोन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं. तर खूपही रंग पलटायचा नाही, बदलायचा नाही. आणि गॅसची आच ही मध्यम ठेवायची. खूप हाय फ्लेमवर केलं तर ब्रेड पटकन जळतो, करपतो आणि त्यामुळे मग सँडविच कडवट लागणार. तर थोडं थोडं बटर लावून दोन्ही साईडने हे पहा छान टोस्ट करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने सगळे सँडविच भाजून घेते. तर जरा थोडीशी अशी सुरू होऊ देत रुटीन व्यवस्थित. तर एक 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 माझ्या आयुष्यातले किस्से टप्पे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, जेणेकरून यातून शिकायला भेटेल. मुलं ज्यावेळेस कौतुकाने काहीतरी मागतात तर आपल्याकडून एखादी गोष्ट जमणार नसेल तर प्रेमाने समजावून सांगायचं. आपण वैतागलेलो असतो, कामात असतो, पण आपला राग जर आपण मुलांवर काढला तर तितकी समजून घेण्याची त्यांचं वय किंवा त्यांची बुद्धी नसते.
तर हे मला जमण्यासारखं होतं, त्यामुळे मी विचार केला, आधी विचार केला की नको म्हणून सांगू का, कारण मेडिकलचं टायमिंग फिक्स नाही आहे, उशीर झाला किंवा एखादं सामान नाही भेटलं तर त्याचा पुन्हा मूड ऑफ व्हायला नको. हा पण मला होता अंदाज की नाही जमू शकतं, म्हणून मी त्याला प्रॉमिस केलेलं आणि प्रॉमिस केल्याप्रमाणे सँडविच बनवून देखील दिले. सँडविच बनवत तरी होते, पण आता नंतर टेन्शन आलेलं की हे पॅक कसे करून द्यायचे. तर सगळे सँडविच टोस्ट करून झालेले आहेत. इकडे दूध गरम करून घेते, कारण त्यासोबत त्याला पिण्यासाठी दूध तयार करायचं आहे, आमचा नाश्ता बनवायचा आहे. तर मी हे करते ते करते हे मी असं मोठेपणासाठी सांगत नाही, तर बिझनेस करून घरातली कामं सांभाळून सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळताना काहीतरी टिप्स असतात किंवा मी त्यातनं काय मार्ग काढते, कशा गोष्टी मॅनेज करते, हे मी अगदी प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न करते. तर रोजच काय एवढ्या प्रमाणात काय जेवण करायचं नसतं. व्लॉग किंवा आपलं जे रुटीन असतं ते जे आहे ते खरं खरं दाखवणं गरजेचं असतं. तरी मी जसं सांगितलं तुम्हाला, हे फक्त 40% आहे तुम्ही बघताय ते, 60% जी इतर माझी कामं असतात तर मी दाखवू शकत नाही, कारण दिवसभर मग नाहीतर मोबाईल घेऊनच शूट करत बसायला पाहिजे, मग काम कधी करणार असा प्रश्न आहे. तर काहीतरी शिकता येण्यासारखे किंवा माझी लाईफ स्टोरी आहे, माझं रुटीन आहे, तुमच्यापर्यंत पोहोचावं यासाठी मी व्हिडिओज बनवते. आणि मी खरंच निर्णय घेतलेला की व्हिडिओ नाहीच बनवायचे, पण लोनूने इतका फोर्स केला की नाही चांगला रिस्पॉन्स आहे, तुझ्यामध्ये आहे तितकं पोटेन्शियल तर तू का नाही करत. तर प्रेयर केली आणि म्हटलं देवा तू मला सहाय्य कर, आणि छान रिस्पॉन्स भेटतं. तर जे सँडविच आहेत तयार झालेले आहेत, तर एकाचे दोन असे कट करून घेते, कारण अख्खे असे सँडविच खायला मुलांना म्हणजे थोडं कठीण होतं, आणि असे एकात दोन पीस केले तर खायला देखील बरं पडतं आणि मुलांना असे दोन दोन पीस भेटले की आनंदही होतो. तर आजचा आशूच्या चेहऱ्यावरचा आनंद जर मला टिपता आला असता ना तर तुम्ही देखील खूप खुश झाला असता, इतका खुश झालेला तो, आणि परत परत mamma thank you, mamma thank you असं म्हणत होता. तर बॉक्समध्ये वगैरे आधी पॅक करून देणार होते, मग म्हटलं मुलांना म्हणजे स्कूल लांब आहे आशूची, स्कूल बसमधून वगैरे प्रॉब्लेम नको. मग हा स्टीलचा मोठा डब्बा घेतला, त्यामध्ये रॅप पेपर घातला कारण पाणी सुटायला नको, आणि सँडविच थंड करून घेतले होते, गरम गरम नाही भरायचे, नाहीतर काय होतं ना वाफ आतल्या आत मुरून ते असे सॉफ्ट होतात. तर सगळे सँडविच भरून घेते. आशूसाठी बॉर्नविटा आणि साखर घालून दूध देखील तयार केलेलं आहे, जे दूध अजून ओतायचं आहे. तर परिस्थिती काही असो, जसं एक मुलगी म्हणून मी माझ्या आईवडिलांसाठी धडपड करत असते, त्यांची काळजी घेत असते, तसं एक आई म्हणून मला माझ्या मुलाच्या इच्छा पुरवणं देखील तितकीच माझी जबाबदारी आहे. तर बघता बघता सँडविच तयार झालेले आहेत, टेन्शन गेलं. तर आशूसाठी देखील अजून एका डब्यामध्ये सँडविच ठेवते, कारण कमी पडायला नको.
आणि सगळी कामं झालेली आहेत. तर प्रभू येशूच्या नावाला धन्यवाद की इतकी सगळी कामं करण्यासाठी सहाय्य केलं. आणि बघता बघता हे बघा संपूर्ण प्रकाश आलेला आहे. तर 1.75 तासात सगळी तयारी करून सँडविच करून पॅकिंग वगैरे झालेली आहे. आणि मध्ये मध्ये मी आशूला उठवून त्याची देखील तयारी झालेली आहे. तर आज आशूचा लास्ट पेपर आहे. बघता बघता वार्षिक परीक्षा संपली, आता सुट्ट्या सुरू होतील. दूध तयार केले, तो दूध पिईल आता जेवणाची. आणि बाकी म्हणजे पप्पांसाठी नाश्ता, आमचा नाश्ता, चहा वगैरे सगळं पटापटा होईल. तर अगदी कमी वेळेमध्ये झटकीपट सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आजचा व्हिडिओ, आजची सँडविचची रेसिपी आणि बेत कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.